जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात महानुभाव संप्रदायाचे काशी म्हणून ओळखले जाणारे व परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या परस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे गावकांनाशी दरवर्षाप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन दिनांक नऊ जुलै व दहा जुलै असे दोन दिवस भक्तांसाठी खुले करण्यात आले होते त्या अनुषंगाने कवीभूषण कुलाचार्य परमपूज्य महंत खामणीकर बाबा यांनी आठशे वर्षांची परंपरा असलेल्या दाढेचे महत्त्व सांगत दाड दर्शन करून आपले अंश आशात दाढ दर्शन करून आपले अशांत मन व चित्त शांत करून जीवन कृतार्थ करावे सदर दाढ दर्शन हे ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृह येथे ठेवण्यात आले आहे तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असे बाबाजींकडून सांगण्यात आले दाट दर्शनासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या या निमित्त कनाशी गावात यात्रेचं स्वरूप पालटले होते यावेळी पालख्या झुले उपयोगी वस्तू खेळणे शेतीसाठी लागणारे साहित्य व देवाचे ग्रंथ व पूजेसाठी लागणारे साहित्यांच्या दुकानासोबत जिलेबीच्या हॉटेल ताटण्यात आल्या होत्या यावेळी इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात होते येणाऱ्या भाविकांसाठी फराळ पाण्याची व्यवस्था करण्याची ग्रामपंचायतीने केली होती या प्रसंगी भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे व भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार व पोलीस कर्मचारी तसेच आमदार किशोर पाटील सेवाभावी संघटना व समाजसेवकांकडून करण्यात आली तसेच कोठली निंबोरा गोंडगाव कजगाव कोळगाव इत्यादी बऱ्याच ठिकाणी कणाशी पायी व वाहनाद्वारे येणाऱ्या भक्तांसाठी फराळ व पाण्याची व्यवस्था ठेवण्यात आली होती यावेळी गुरुपौर्णिमेच्या पर्वावर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता पंथाची काशी असं समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र छे, क्षेत्रकणाशी या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावर गुरुपौर्णिमेपासून भाविक लोकांनी गर्दी केलेली आहे दर्शनासाठी आज या ठिकाणी चक्रधर स्वामी यांच्या नाट दर्शनाचा सोहळा आहे आणि त्या अनुषंगाने विविध धुम्या भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने झालेले आहेत करता सो, सर्वा या सर्वांच्या सोयी व असतो तर सर्व सोहळा व्यवस्थित पार पडावा याकरता प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पोलीस प्रशासनाने सुसज्ज असा कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे त्याचप्रमाणे महसूल विभागाचे नायक तहसीलदार तलाठी मंडळाधिकारी तसेच पोतपाल देखील या ठिकाणी उपस्थित आहे अतिशय व्यवस्थित व सुरेख पद्धतीने हा सोहळा पार पाडला जात आहे सर आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या पोलीस डिपार्टमेंटकडनं बंदोबस्ताचे कसे नियोजन करण्यात आले महाराष्ट्रातील महाधव पंतांचं मुख्य जे स्थान आहे कनाशी या ठिकाणाला आज मोठ्या प्रमाणामध्ये मागील दोन तीन दिवसापासून गर्दी होते परंतु आजचं प्रामुख्याने गुरुपौर्णिमेच्या अनुषंगानं लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आलेले आहेत त्या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे आम्ही तो बंदोबस्त ठेवला आहे शंभर पोलीस कर्मचारी आणि दहा अधिकारी या ठिकाणी बंदोबस्त करून गेलेले आहेत महसूल प्रशासनसुद्धा आमच्या सोबतीला म्हणजे जय्यत तयारीने तयारीनेशी या ठिकाणी आहे धन्यवाद सर पूर्णपरब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींचे श्रीगुरू असलेले ज्यांच्यापासून श्री गोविंदप्रभू ज्यांच्यापासून श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला वृद्धपूरला त्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीचा म्हणजेच मुखातला जो दात शेवटचा दात दाढ ती त्यांनी साधाईसा नावाच्या एका साधेला प्रसाद म्हणून दिली त्या साधाईसाने ती प्रसाद म्हणून सांभाळून पुढे आपल्या वार्धक्य अवस्थेमध्ये महानुभाव पंथाचे चौथे आचार्य श्री परशुराम व्यासांना ती प्रसाद म्हणून सांभाळण्यासाठी ज त्यांच्याकडे ती जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ही संपत्ती ही धरोहर आज त्या गायत आठशे वर्ष जोपासली त्या परशुरामव्यासांच्या गादीच्या परंपरेमध्ये आमची गादी येते आणि या गादीशी निगडीत हा दाडीचा विशेष म्हणजे श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद आणि या ठिकाणी माया कृपा शक्तीचा दिक्षेप आणि प्रसन्नता रूपारो धर्म असल्यामुळे साधायसांनी जो अनेक वर्ष जोपासला आणि परशुराम व्यासांना तो विशेष दाढीचा विशेष सुपूर्द केला परशुराम व्यासांचा सुपूर्द केला त्यांनी ती जोपासत परंपरागत आस्था गायत आठशे वर्षापासून या खामणीकर पिढीमध्ये हा दाढीचा विषय आलेला आहे याचे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे चार विभाग त्यापैकी त्यापैकीचे दोन प्रमुख विभाग आपल्या पिढीमध्ये आहे आणि यांना नमस्कार तर साक्षात भगवंताला कारण त्या भगवंताच्या मूर्तीचा तो अवयव आहे आणि म्हणून त्या विशेषावर नमस्कार केल्यानंतर साक्षात भगवंताला नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो अंतःकरणाचे पाप ताप दुःख दैन्य निवारण होतात प्रपंचिक आडी अडचणी प्रपंचातल्या समस्या निवारण होतात आणि आत्मिक शांती प्राप्त होते खऱ्या अर्थानं आजच्या काळात माणसाला आध्यात्मिक शांतीची गरज आहे माणूस अशांत झालेला आहे असे अशांत माणसाला शांत करण्याचं अध्यात्म हेच एक एक स्थान आहे आणि त्या अध्यात्मामध्ये ह्या ज्या ही जी, जी साधनं आहे परमेश्वराच्या संबंधित आहे त्या ठिकाणी प्रसन्नता रूपर्म असल्यामुळे आपण केलेल्या नमस्काराने आपल्याला त्या ठिकाणून एक जी सात्विक जी ऊर्जा प्राप्त होते त्या सात्विक ऊर्जेतून प्रसन्नतेचा आविष्कार होतो आणि त्यामुळे अशांत मन शांत होतं अशा प्रकारचं हे आम्ही सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्री चक्रधर स्वामींचे गुरु असलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तिरिष्ठ प्रसाद असलेल्या दाढविशेषाच्या दर्शनाने आपले पाप ताप दुःख दैन्य निवारण करावे आपल्याला लागणाऱ्या प्रापंचिक जीवनात आवश्यक ज्या गोष्टी त्यांची पूर्ततासुद्धा त्या ठिकाणी मनोर्थ व्यक्त केलं तर तिची पूर्तता होते अशा प्रकारची ख्याती या दाडविशेषाच्या दाडविशेषाची आहेत दाडविशेषाच्या दर्शनाने हे लाभ प्राप्त होतात म्हणून आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो सर्व भक्तांना सांगू इच्छितो की तुमच्या आत्मकल्याणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वपूर्ण ही दाढ विशेषाचं दर्शन आहे ते दर्शन प्राप्त करून आपण कृत्यकृत्य कृत्य व्हावं असं आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो बाबा ही दाढ दर्शन हे वर्षातून किती वेळा खुले केले जाते दाढ दर्शन सोहळा हा प्रामुख्याने गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं असतोच तसं नवरात्रामध्ये सुद्धा नवमीच्या दिवशी आणि सप्तमीच्या दिवशी हा दाढ विशेष दर्शनार्थ ठेवण्यात येतो म्हणजे वर्षातून दोन वेळा आपण दर्शन घेऊ शकता आता शिवरात्रीच्या निमित्ताने एक दिवस ठेवण्यात येतो म्हणजे हा म्हणजे वर्षातून साधारण तीन वेळा तीन वेळा म्हणजे विशेष महत्त्व आपण गुर, गुरु गुरु पौर्णिमाला गुरु कारण असं की श्री चक्र स्वामींची गुरु गुरुपौर्णिमा हा गुरुच्या पूजनाचा दिवस आहे गुरुला प्रसन्न करण्याचा दिवस आहे आणि मग श्री चक्र स्वामींचे श्री गुरु असलेले प्रतिनिधी शकील शेख माझा महाराष्ट्र न्यूज भडगाव